स्किन खूप टॅनिंग झाली होती एकदम आणि कसं तरी वाटत होतं. त्याच्यामुळे मी विचार केला की फेशियल खूप दिवस झाले, म्हणजे महिना दीड महिना होऊन गेला फेशियल केलं नव्हतं. आणि माझे प्रोडक्ट कसे आता प्रोवेदा कंपनीमध्ये काम करत असताना मी तो किटच घेतला होता. तो किट पॉवर C++चा होता आणि तो म्हणजे कसा माझ्या स्किनसाठी खूप चांगला होता, पॉलिशिंग करण्यासाठी होता. तर त्यासाठी मी तो मागवला होता आणि घेतला होता आणि त्याचे रिझल्ट्स खूप छान आहेत. त्याच्याबरोबर कसे आहेत ते आणि केमिकल फ्री असल्यामुळे ते प्रोडक्ट्स मी वापरते. जर तुम्हाला पण हवे असतील ना तर तुम्ही DM करा, मग मी तुम्हाला ऑर्डर करू शकते. तुम्ही DM करा माझ्या चला आपण करू शकतो. हा फर्स्ट आहे माझा हे आणि मी घरीच करते, त्याच्यामुळे मी काय पार्लरला जात नाही, तेवढा वेळ मला देता येत नाही, एवढे एक एक तास आणि दीड दीड तास ते बसून तेवढं. आणि थोडं बेसिक झालेलं आहे माझा पार्लरचा कोर्स, त्यामुळे मी तेवढं हे करत असते. ते फर्स्ट करून थोडंसं मसाज करून घेतला मी फर्स्ट स्टेपला, जरा क्लिन्झर करून घेण्यासाठी थोडं आणि मसाज करत होते. त्यानंतर करतच होते, थोडंसं एकदम रिलॅक्स वाटत होतं. त्यानंतर मी स्किन खूप सेन्सिटिव्ह असल्या कारणाने जास्त घासून बसायचं नाही आहे, तर लावून घेतलेलं आहे. त्यानंतर मी एका साईडला स्टीमरला पाणी ठेवून स्विच ऑन केलेलं आहे आणि स्टीमर चालू केलेलं आहे. तर स्टीमरच्या वाफा ज्या येत आहेत त्याच्यामध्ये थोडं डोक्यावरती कपडा घेतलेला आहे आणि चेहऱ्याला ती वाफ घेतलेली आहे. स्टीम कधीही चांगलं असतं. सो स्टीमरनी वाफ घेऊन घेते मी. 5-1 मिनिटाचा स्टीम करून घेतलेला आहे. आणि जास्त करून मी टी झोनमध्येच जास्त स्टीम घेत असते, सो तिकडेच केलेलं आहे.
स्टीमरचं चालू आहे वाफ घ्यायचं. इकडे एका साईडला एका ठिकाणी बरं पण वाटतं, कारण की आता वातावरण क्लायमेट पण हे असल्या कारणाने सर्दीचा प्रकार, मला सर्दी खूप म्हणजे रात्री होत असते, दिवसभर काहीच वाटत नाही. एकदा रात्र झाली झोपायला घेतलं की नाक असं एकदम बंद होऊन जातो आणि श्वास घ्यायला त्रास होतो. मग ते बेटर होतं की आपण वाफ घेतली तर थोडे ते असेच फुलून ओपन होतात आणि थोडं बरं वाटतं त्याच्यामुळे. तर पुन्हा थोडं हे करून मी पुन्हा घेतलेलं आहे चिनच्या साईडला थोडं करून घेतलेलं आहे, वाफ घेतलेली आहे. वाफ माझी झाली आहे थोड्याफार प्रमाणामध्ये. वाफ करून झाल्यानंतर स्विच बंद केला आणि त्यानंतर इनफ होती मला तेवढी वाफ, कारण की जास्त पण वाफ घेऊ शकत नाही आपण. सो मी एकदा चेक केलं की पूर्ण चेहऱ्याला हे झालेलं आहे का, तर हो व्यवस्थित झालेलं होतं आणि लागली होती. आणि मग त्यानंतर मी स्विच बंद केलेलं आहे आणि एकदा चेक करून घेतलं पुन्हा एकदा. सो व्यवस्थित दिसत होतं, वाफ येत होती व्यवस्थित, स्टेम लागत होती सगळीकडे. आणि त्यानंतर स्विच बंद केला. बंद झाल्यानंतर थोडं वॉश केलं आहे.
इथे वॉश करून झालेला आहे फेस. त्यानंतर मी मसाज क्रीम अप्लाय केली आहे स्किनला, जेणेकरून आपलं हे झाल्यानंतर केस मध्ये मध्ये येत होते. आज थोडी केस पण धुतले होते जरा कंडिशनर वगैरे लावून व्यवस्थितपणे. आणि आज असाच विचार आला, आज सुट्टी पण होती कामाला, सो मी घरीच होते, तर म्हटलं काहीतरी केलं पाहिजे, त्या सुट्टीचा काहीतरी फायदा केला पाहिजे म्हणून आज मी फेशियल केलेलं आहे. सहसा मला ब्लीच आवडत नाही, कारण की थोडं रिस्की होतं ते, माझ्या स्किनला सूट होतं बट त्रास पण जास्त होतो. स्किन माझी खूप सेन्सिटिव्ह आहे त्याच्यामुळे. त्याच्यानंतर मी जेल घेतलेला आहे, जेलचा अप्लाय केलेला आहे आणि थोडा मसाज करून मस्तपैकी पूर्ण आतमध्ये मुरेपर्यंत केला होता. आणि मी तुम्हाला नंतर दाखवू शकते बिफोरवाला लुक आणि आफ्टर नंतर, कारण की महिन्यातून प्रत्येक लेडीजने हे केलंच पाहिजे. माझं तर असंच सजेशन प्रत्येकाला असेल की खरंच आपल्या स्वतःच्या स्किनकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. आणि त्याचबरोबर आपल्याला उन्हामध्ये जर आपला प्रत्येक ह्याच्यामध्ये उन्हाचा म्हणा किंवा हीटचा संबंध आपला येतो रुटीन जीवनामध्ये. आपण गॅसजवळ जरी काम करत असलो तरी देखील त्याची गॅसची जी ऊब असते, जो हीट आपल्याला जाणवतो, त्यासाठी पण आपल्याला सनस्क्रीन वापरला पाहिजे घरी असताना किंवा बाहेर आपण कुठे पडत असतो उन्हामध्ये ज्याच्यात आपल्या सहवास येतो, तर त्यावेळेस पण आपल्याला सनस्क्रीन वापरला पाहिजे. आणि सनस्क्रीन मस्ट आहे आणि आपण वापरलंच पाहिजे. आणि प्रोवेदामध्ये मी जेव्हापासून या प्रोवेदामध्ये आली आहे, म्हणजे या कंपनीला जॉईन झाले, तेव्हापासून हे मला स्किनचे फायदे किंवा कसं आपण स्किन डेली हे केलं पाहिजे, कशी काळजी घेतली पाहिजे. आणि महिला तर जास्त करून निग्लेक्टच करतात की कुठे एवढं कोणाला टाईम आहे, पण तसं न करता आपण आपल्या स्किनकडे व्यवस्थितपणे लक्ष दिलं पाहिजे आणि व्यवस्थित काळजी घेतली पाहिजे, ट्रीटमेंट घेतली पाहिजे. नाहीतर मग ते कसं होतं, आपण दुर्लक्ष करतो आणि मग ते वाण आणि मग ते ब्लॅक आपल्या चेहऱ्यावरती पॅचेस उठतात, ते आपल्याला कळतच नाही एक्झॅक्टली कशामुळे होतं. आणि नंतर मग ते मोठे वाढत गेल्यानंतर मग आपल्याला जाणवतं की आपण ट्रीटमेंट घेतली पाहिजे. मग ती ट्रीटमेंट पूर्ण होईल पण आतपर्यंत हे करेपर्यंत, काम करेपर्यंत आपला मनी पण म्हणजे पैसे पण आपले जातात ते जातात आणि हेडेक पण जास्त होतो. कारण की जास्त जास्त करून आपण महिला स्किनकडे म्हणजे आपल्या चेहऱ्याकडे जास्त हे करत असतो, ज्या वेळेस आपण आरशामध्ये पाहत असतो त्यावेळेस. आणि स्किन चांगली असेल तर कोणालाही सगळ्यांनाच आवडलं आणि मोस्टली करून आपलं त्याच्यावरती तर हेच असतं. सो आता हे जेल आतपर्यंत म्हणजे गेलेलं आहे. त्यानंतर मी पुन्हा एकदा थोडी मसाज करून व्यवस्थित केल्यानंतर यानंतर पण ही जी स्टेप असणार आहे थोडंसं हे करून घेतलेलं आहे फुल स्किनला, फोरहेड वगैरे, चीक वगैरे, नोज वगैरे, then चीन वगैरे ह्या साईडला जास्त करून हे करून आरशात बघूनच करत होते कुठे काय राहिले का कसं काय ते, आणि करत होते. आणि बरं पण वाटत होतं की कधीतरी आपल्याला थोडीफार काळजी आपण घेतली पाहिजे आपल्या स्किनची. सो आज वेळ मिळाला तर वेळेचा सदुपयोग करून घेतला होता. आणि निर्वी मेन म्हणजे घरी नव्हती, ती गेली होती तिच्या मोठ्या मम्मीकडे आणि त्याच संधीचा मी फायदा घेतला आणि हे करायला सुरुवात केली होती. नाहीतर मम्मी तू हे काय करते, ते का लावते, ते कशासाठी लावते, मग त्याच्याने काय होतं, मग मला पण दे ना लावायला, मग तू एकटीच का लावतेस, मला पण लावायचं आहे ना, हा तू नेहमी स्वतःचंच करत असतेस, मला हे करत नाही, हे करत नाही. मी थोडा आणि शेवटचं म्हणजे पॅक, तर लास्टची स्टेप जी होती ती पॅक लावायची होती. तर रिसेंटली मी लावून घेतला सगळ्या स्किनवरती. थोडी स्किन सुरसुर करत होती पण इफेक्ट थोडा देतच होती. तर मी सगळीकडे सगळ्या स्किनला, चेहऱ्याला लावून घेतलं होतं ते व्यवस्थितरित्या, अशा पूर्णपणे बघू शकता पूर्ण लावून झाला माझा व्यवस्थित असं लावून झाला, लावून घेतला मस्तपैकी.
अरे काय किती?
तर पूर्ण पॅक असा लावून घेतला चेहऱ्याला पूर्ण. आणि त्यानंतर 10 मिनटं मला थांबायचे होते, 10 काय ते सुकेपर्यंत, कारण की हा पूर्ण हे होऊन जातो, ड्राय झाल्याशिवाय आपण काढू शकत नाही. तर थोडा पातळच लेअर गेला होता, जेणेकरून पटकन पण सुकेल. मला पण एवढा टाईम मी बसू शकत नाही आणि लावू शकत नाही. आणि असं काही लावलं का कुठे ना कुठेतरी मला जाणं आहे, कुणाचा तरी कॉल येणार आहे, सो खाली बोलवतात. सो म्हटलं जाऊ द्या, पटापट करून आपण करून टाकूया. पूर्ण फायनली हे दिलेली आहे त्यांना आणि ठेवले तसे 10-15 मिनटं ठेवले ते क्लोज करून लास्ट ते व्यवस्थितरित्या आणि बसले होते तसेच सुकेपर्यंत. आणि त्यानंतर पूर्ण बघू शकता पूर्ण असं थोडंसं हे म्हणजे ओलसर होताच थोडा, मी चेक करत होते मध्ये मध्ये कसं दिसते काय म्हणून सांगत होती 15 मिनिटांनी आपल्याला चेहरा धुवायचा आहे असं ॲक्शन करून. सो क्लीन करण्यासाठी मी सांगत होते. आता तुम्ही बघू शकता की स्किन माझी अशी पूर्ण धुवून व्यवस्थित कशी दिसते, मला तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जर नवीन असाल तुम्ही तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
पण आपल्याकडे वेळ कुठे आहे?
बाय, thank you.
तुला लवकरात लवकर Goa सोडून.